Amravati शहरात वाढती लोकसंख्या आणि दिवसेंदिवस होणारे आंदोलन, वाढती गुन्हेगारी याची सत्यता माहिती घेण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. एखाद्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला तर त्या ठिकाणचे व्हिडिओ संकलित ठेवणे ही पोलिसांकरिता तारेवरची कसरत राहायची. आता मात्र अमरावती शहरातील सर्व दहा पोलीस निरीक्षकांच्या वाहनावर कॅमेरे बनविण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या कॅमेराच्या माध्यमातून आता सर्व घडलेला क्रम वरिष्ठ अधिकारी आपल्या दालनात बसून आढावा घेणार आहे. हा कॅमेरा शंभर मीटर पर्यंतची चित्रीकरण संवाद टिपून घेणार आहे. आता पोलिसांना या कॅमेराच्या माध्यमातून ठोस पुरावा सुद्धा मिळणार आहे. सर्व वाहनावर लावलेल्या कॅमेराचे वेगवेगळे कोड दिले असून घडलेल्या ठिकाणी पोलीस निरीक्षक तात्काळ दाखल झाले की नाही याची सुद्धा आता पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांना माहिती मिळणार आहे. त्यामुळे आता मोर्चे, दंगली, विध्वंसक मोर्चा, पोलिसांसोबत घातलेली हुज्जतगिरी याचा ठोस पुरावा आता पोलीस विभागाला मिळणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha न्यूज, Amravati.